वैयक्तिक विश्वासार्हता त्यांच्या बाबतीत प्रचंड आहेच, परंतु सन्माननीय राजसाहेबांना भेटल्याच्या नंतर भिवंडी लोकसभेच्या विकासाच्या बाबतीत त्यांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे. मागील 10 वर्षापासून आणि त्याच्या आधी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना या भिवंडीच्या विकासामध्ये त्यांचा खूप मोठा हातभार आहे. सो शहरांचे विकास व्हावे, भिवंडी ग्रामीण भिवंडी लोकसभा जी आहे तिच्यातला विकास अजून मोठ्या प्रमाणात व्हावा आणि मोदीजींचे हात बळकट व्हावेत यासाठी सन्माननीय राजसाहेबांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. कपिल पाटील साहेबांकडनं ज्या आमच्या अपेक्षा आहेत त्या नक्की पूर्ण होतील आणि त्यांनी कामाच्या स्वरूपात त्या दाखवलेल्याच आहेत. ज्या पद्धतीने भिवंडी रोडचं काम चालू आहे, भिवंडी शहापूर एक्सप्रेस हायवेचा रोड चालू आहे, ज्या पद्धतीने त्याची डेव्हलपमेंट आहे, सो खरा विकासाची सुरुवात मला वाटतं नेम तिथून ठेवली गेलेली आहे. आणि जो रस्ता अपेक्षेपेक्षा डबल झाला आहे, वेळ लागला परंतु अपेक्षेच्यापेक्षा डबल. आज जर नदीवरचे 2 ब्रिज कंप्लीट झाले तर भिवंडी टू शहापूर अंतर आपण 25 मिनिटात पार करू अशी आताची परिस्थिती आहे. आणि त्याच्या कामाचं संपूर्ण श्रेय आपण त्यांनाच दिलं पाहिजे, कारण त्यांच्याच प्रयत्नाने ते पुढे गेलेलं आहे. सो त्यांच्याकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहेत. या जिल्ह्याचं उत्तमातलं उत्तम विकास त्यांच्याकडनं होईल आणि ज्याची सुरुवात त्यांनी मागच्या 10 वर्षापासून केलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून, पक्षाचा नेता म्हणून मी आश्वासित करतो की आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक जीव लावून काम करतील आणि त्यांना निवडून आणल्याशिवाय शांत बसणार नाहीत. या विधानसभेत आमचे जवळजवळ 1.25 लाख 1.5 लाखाच्या आसपास मतदान आहे. हे सर्व ह्या लोकसभेमध्ये ही सगळी मतं कशी काय मतदान केंद्रावर जाऊन मतदान करतील, जोपर्यंत शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत आम्ही आता कपिल पाटील साहेबांसाठी काम करणार आहोत.
लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आपण सगळ्यांना चर्चा ऐकायला मिळत होती की राजसाहेब महायुतीच्या सोबत येऊन महायुतीला पाठिंबा देतील, परंतु चांगल्या शुभ दिवशी, पाडव्याच्या दिवशी राजसाहेबांनी तो निर्णय घेतला आणि महायुतीला पाठिंबा दिला. त्याचं एकमेव कारण काय असेल तर मोदीजींचं जे विकासाचं विजन आहे, देशाच्या प्रती मोदीजी जितक्या जबाबदारीने काम करतात, विकासाच्या माध्यमातून देशाला ज्या गौरवस्थानी पोचवलेलं आहे, या सगळ्या गोष्टी <clears throat> बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने राजसाहेबांनी मोदीजींच्या विकासाच्या मुद्द्यावर महायुतीला पाठिंबा दिला. आमच्या सगळ्याच नेत्यांनी त्याचं स्वागत केलं, मीही स्वागत केलं. मी स्वतः जाऊन राजसाहेबांची भेट घेतली, त्यांना शाश्वत केलं की माझ्या लोकसभेत मी विकासाचं काम करतच आहे, पण यापुढेही भिवंडी लोकसभा क्षेत्राचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी निश्चितपणाने काम करीन अशा प्रकारचा विश्वास त्यांना मी देऊन आलो. या ठिकाणी अविनाश जाधव यांनी सांगितलं की आमचा शेवटचा मतदार मतदान करीपर्यंत आम्ही साथ देणार आणि निवडून आणणार. जसं मगाशी त्यांनी खाजगीत सांगितलं, राणेसाहेबांच्या सभेमध्ये त्यांनी भाषणात काय सांगितलं, ही साथ आमची 4 तारखेपर्यंतची नाही, ही कायमची साथ असेल. अशा प्रकारचं बॉन्डिंग मनसे आणि महायुतीमध्ये कायमचं राहील याच्यासाठी आम्ही सगळेच प्रयत्न करू. आणि मला विश्वास आहे, 2014ला माझ्यासमोर मनसेचा उमेदवार होता, 93,000 मतं घेतली होती. 2009ला माझे मित्र देवराज म्हात्रे हे निवडणूक लढले होते, यांनी 1,06,000 मतं घेतली होती. म्हणजे मनसेची मतं ही घटली नाहीत. आता विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जर आपण अंदाज घेतला तर निश्चितपणाने अविनाश जाधव यांनी सांगितल्याप्रमाणे 1.25 लाख मतं ही मनसेची आहेत, जी राजसाहेबांच्या आदेशामुळे ह्या महायुतीला मिळणार आहेत. महायुती आधी मजबूत होतीच, पण आता जास्त मजबूत झाली. आणि म्हणून मी सांगतो की आता जो विजय होणार आहे आमचा, तो मनसे विजय होणार आहे, हे मी नेहमीच सांगतो. ज्या विश्वासाने राजसाहेबांनी पाठिंबा दिलेला आहे विकासाच्या मुद्द्यावर, तो विकास निश्चितपणाने भिवंडी लोकसभेमध्ये करून दाखवून त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्याचं काम मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या, महायुतीच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून करीन, असा विश्वास आजच्या आपल्या माध्यमातून मी जनतेला आणि राजसाहेबांना देऊ इच्छितो. मनसेचे नेते अविनाशजी जाधव, पी के म्हात्रे, आमदार सन्माननीय महेश चौगुले, सुभाष माने, श्री गुळवी, गडवी, जाधव, मनोज गुळवी, संतोष शेट्टी, हर्षल पाटील, निखिलचं नाव घेतलं नाही ते भाषणात, मनसेचे सगळे सहकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने राजसाहेबांनी मोदीजींच्या विकासाच्या मुद्द्यावर महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर आम्ही सगळ्यांनीच त्यांच्या पाठिंब्याचं स्वागत केलं. परंतु मनसैनिकांसमोर आज पहिल्यांदा ह्या पाठिंब्याचं स्वागत करण्याची संधी मिळाली. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये ज्या नावाला वलय आहे, ज्या नावाच्या भोवताली सगळी तरुणाई ही फिरत असते, ते सन्माननीय मनसेचे प्रमुख राजसाहेब यांच्याप्रती निश्चितपणाने आम्ही सगळ्या महायुतीच्या वतीने त्यांना पाठिंबा दिल्याबद्दल धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थाने आता ही निवडणूक ही मनसे लढण्याची तयारी आमची सगळ्यांची झालेली आहे, कारण आपल्या ह्या लोकसभेमध्ये जवळजवळ 1.25 लाख मतं ही मनसेची आहे आणि अविनाश जाधव यांनी राजसाहेबांच्या वतीने असं शाश्वती दिलेली आहे की आमच्या 1.25 लाख मतांपैकी शेवटचं मत महायुतीला पडेपर्यंत आमचे कार्यकर्ते स्वस्थ राहणार नाही. हे निश्चितपणाने आपल्या विजयामध्ये फार मोठी भर घालणारा हा आकडा आहे आणि विजयाला सोपं करणारं हे काम आहे. म्हणून मी ही जेव्हा राजसाहेबांना भेटलो तेव्हा विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी पाठिंबा दिला असल्यामुळे भिवंडी लोकसभा क्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्याच्या बाबतीतला शाश्वती मी त्यांना दिलेली आहे. आणि गेल्या 10 वर्षामध्ये विकासाचं काम आम्ही जे केलंय ते आपल्याला सगळ्यांना दिसतंय. भिवंडीमध्ये मेट्रो येईल कोणाच्या स्वप्नात तरी होतं का? आपण भिवंडीत मेट्रो आणली. परवाच्या दिवशी पेपरला बातम्या आल्या की भिवंडीपासून कल्याणला जाणारी मेट्रो याच्यासाठी 5,000 कोटीचा DPR म्हणून तयार झाला, एजन्सी नेमलेली आहे आणि त्या एजन्सीने DPR अंतिम केल्यानंतर त्याला मान्यता मिळेल आणि त्यानंतर याचं टेंडर निघेल आणि मग ठाण्यापासून भिवंडी आणि भिवंडीपासून कल्याणपर्यंत मेट्रो जाईल. आणि मेट्रोचे जेवढे 11 रूट आहेत त्या सगळ्या 11 रूटला ही आपली भिवंडी कल्याण मेट्रो ही जोडली जाणार आहे. असे अनेक उपक्रम आहेत जे सांगण्यासारखे आहेत, पण त्याच्यात आता मी वेळ घालवणार नाही. पण निश्चितपणाने मी राजसाहेबांनी दिलेल्या पाठिंब्याचं मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद देतो अविनाश जाधव आणि आपल्या DK Mhatre, Manoj Gulvi या सगळ्या सहकार्यांना. त्यांनी आज या ठिकाणी सगळ्या मनसैनिकांना एकत्र केलं आणि त्यांना सगळ्यांना सूचना दिल्या की आजपासून आपण सगळ्यांनी जोमाने कामाला लागून महायुतीचे उमेदवार म्हणून मला निवडून आणण्यासाठी सगळ्यांनी कामाला लागावं अशा प्रकारच्या सूचना दिल्या, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो आणि आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर क्षमस्व, कारण आता मी नेहमी असं सांगत राहतो नावं लिहून दिली की, तेव्हा मला जेवढी लिहून दिली तेवढी मी नावं घेतली. चुकून कोणाचं राहिलं असेल तर माझी जबाबदारी नाही, लिहिणाऱ्याला पकडा, मला पकडू नका. आता इथं लिहून पण दिली नाही, त्याच्यामुळे तेही बोलता येत नाही. त्याच्यामुळे चुकून कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर माझ्यासाठी सगळेच मनसैनिक जे आहेत किंवा मनसेचे नेते आहेत ते सगळे महत्त्वाचे आहेत. सगळ्यांना मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि सगळ्यांनी दोनदा मला जनतेने आशीर्वाद दिलेला आहे, दोन वेळा तुमचा आशीर्वाद मला मिळाला नव्हता. तर एकदा माझ्यासमोर उमेदवार तुम्ही दिला, जेव्हा सगळ्यांनी मोदीजींना पाठिंबा दिला होता तेव्हा माझ्यासमोर उमेदवार होता, दुसऱ्यांदा महाविकास आघाडीला पाठिंबा होता, आता पहिल्यांदा तुमचा आशीर्वाद मला मिळणार आहे आणि निश्चितपणाने मी विश्वासाने सांगतो हा पाठिंबा जो मनापासून आहे, हा पाठिंबा मिळाल्यामुळे आपली विजयाची दुरी ही 3-4 पट वाढणार आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही. आणि त्याच्यामध्ये आमच्या सगळ्यांच्या सोबत मनसेचा वाटाही सिंहाचा असेल असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. परत एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, धन्यवाद देतो. 3 तारखेला आपण फॉर्म भरणार आहोत. 3 तारखेला शिवाजी चौकातनं आपली मिरवणूक निघणार आहे. सकाळी साधारण 9:30 संख्येने त्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचे आपल्याला सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देऊन विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.